Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील विद्यार्थी किंवा इतर राज्यातील जे विद्यार्थी आहेत आणि ज्यांचं जे Appered आहेत किंवा ज्यांची डिग्री झालेली आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांकरिता पदव्युत्तर शिक्षण जर त्यांना घ्यायचं आहे, पदवी शिक्षण घ्यायचं आहे, पुढचं PG शिक्षण घ्यायचं आहे, पोस्ट ग्रॅज्युएशनचं शिक्षण घ्यायचं आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांकरिता देशातील नामांकित विद्यापीठांमध्ये जी प्रवेश प्रक्रिया असते, जे एंट्रन्स एक्झाम असते, या सर्व एंट्रन्स एक्झामची तयारी करून घेण्याचं काम नेचर फाउंडेशनच्या माध्यमातून केलं जात असते. याकरिता कोणतीही फीज लागत नाही, परंतु आपली जर इच्छाशक्ती असेल, ज्या विद्यार्थ्यांची इच्छा असेल त्या सर्व विद्यार्थ्यांकरिता मोफत क्लासेसची सुविधा, ऑनलाईन क्लासेसची सुविधा या नेचर फाउंडेशनच्या माध्यमातून केली जात असते. मग नामांकित विद्यापीठामध्ये जी काही प्रवेश प्रक्रिया आहे, ही नामांकित विद्यापीठ कोणती आहे, तर नामांकित विद्यापीठांमध्ये ज्यामध्ये फीज लागत नाही अशाच विद्यापीठांची आपण प्रिपरेशन करून घेत असतो. कारण तळागाळातील गरीब होतकरू विद्यार्थी जो आहे, जो वंचित आहे, मागास आहे, अशा विद्यार्थ्यांना आपण आपल्या सेफ झोन मधला विद्यापीठ सोडून आपण इतर विद्यापीठामध्ये शिक्षणासाठी जात नाही. आणि जात नसण्याचं कारण म्हणजे काय, तर इतर विद्यापीठामध्ये शिकायला जातं म्हटल्यानंतर त्या विद्यार्थ्यांना असं वाटतंय की पैसे लागतात, प्रवेश फी लागतं, नंतर ऍडमिशन फीज लागतं, नंतर अप्लिकेशनसाठी फीज लागतं, कुठेतरी ऍडमिशनला पैसे भरावे लागते, राहण्याची व्यवस्था पैसे भरून करावं लागते आणि यासाठी लाख रुपये लागतात, ते आपल्याकडे नाहीत. म्हणून ग्रामीण भागातील तळागाळातील विद्यार्थी हा गरीब होतकरू विद्यार्थी या सर्व गोष्टी करण्यासाठी धजावत नाही. धजावत नाही म्हणजे त्यांना याच्याबद्दलची जनजागृती नाही. म्हणून जे विद्यार्थी व्हिडिओ बघत आहेत त्या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की आपण माझ्या चॅनलला पहिल्यांदा आले असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही असे अपडेट्स असेल, अपडेटच नाही तर आपली जबाबदारी घेण्याचं काम आपण या चॅनलच्या माध्यमातून आणि आपल्या या नेचर फाउंडेशनच्या माध्यमातून आपण कायमस्वरूपी करत आहोत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, ही जी संधी आहे, या वर्षीची ही संधी आहे, सत्र 2025-26, 26-27 साठी जर तुम्हाला प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घ्यायचा असेल, तुम्हाला ही परीक्षा द्यायची असेल, मग ते विद्यापीठ कोणती, तर अझीम प्रेमजी विद्यापीठ आहे, जो भोपाळला याचं कॅम्पस आहे, जे बंगलोरला यांचं कॅम्पस आहे. अशा विद्यापीठामध्ये MA education झालं, MA development study झालं, अशासारखे आपल्याला करता येते, एज्युकेशन घेता येते. तसंच UG चे सुद्धा कोर्सेस आहे, ते त्याच्यासाठी मी स्पेशल व्हिडिओ बनवेन विद्यार्थी मित्रांनो. परंतु आपल्याला PG साठी या सर्व गोष्टी करायचं आहे. नंतर महिंद्रा युनिव्हर्सिटी आहे जे हैदराबादला आहे, अशासारखे नंतर Indian Institute of Human Settlement जे बंगलोरला आहे, यावर्षी नवीन विद्यापीठ सुरू झालेलं आहे, म्हणजे नवीन डिग्री त्यांनी सुरू केली, आधी फेलोशिप होती. मग अशी जे विद्यापीठ आहे या विद्यापीठामध्ये आपल्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळतं. मग प्रवेश मिळण्यासाठी जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया आपल्याला माहित नसल्यामुळे आपण या चॅनलच्या माध्यमातून, आपण युट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत या सर्व गोष्टी सांगू इच्छितो की विद्यार्थी मित्रांनो, या विद्यापीठांमध्ये तुम्हाला 10-10, 15-15 लाखापर्यंतची स्कॉलरशिप आपल्याला मिळत आहे, स्टायपन सुद्धा मिळत आहे, राहण्या खाण्याची व्यवस्था मोफत होत आहे, सर्व गोष्टी यात मोफत असतात, परंतु आपल्याला त्या ठिकाणी प्रवेश प्रक्रियेसाठी भाग घेणं गरजेचं आहे. प्रवेश प्रक्रिया आपल्याला अर्ज करावा लागेल. मग त्यासाठी जे काही मार्गदर्शन आहे ते मार्गदर्शन आम्ही स्वतः तुम्हाला नेचर फाउंडेशनच्या माध्यमातून करणार आहोत. त्यासाठी आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे आणि लिंकवरती जर आपण आपली जी काय तर आपलं नाव, गाव, आपलं एज्युकेशन, आपण Appered आहात का हे सुद्धा आपण त्या ठिकाणी टाकायचं आहे. मोबाईल नंबर, तुमची मेल ID यावरती तुम्हाला सर्व माहिती भरून आपल्याला ती लिंक सबमिट करायचं आहे, ज्या माध्यमातून आपल्या सर्व विद्यार्थ्यांना त्याचा लाभ घेता येणार आहे. खाली माझा मोबाईल नंबर पण असेल, ज्या मोबाईल नंबरवरती तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता, त्यात सुद्धा ती माहिती तुम्ही मला पाठवायची आहे. तुमचं नाव, तुमचं ऍड्रेस, तुमचा मोबाईल नंबर, तुमचं एज्युकेशन, Appered असेल तर Appered किंवा तुम्ही डिग्री झाली असेल तर डिग्री, यानुसार तुम्हाला या सर्व गोष्टी करता येणार आहे. मग याच्या संधीचा फायदा काय होणार आहे? इथून MA किंवा इथून या सर्व गोष्टी केल्या तर काय होईल? तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आपण जर आपल्या विद्यापीठातून किंवा महाराष्ट्रातील विद्यापीठातून जर डिग्री केली तर काय होतं, तुम्ही शेवटी स्पर्धा परीक्षेकडेच येता. स्पर्धा परीक्षा नाही झाली तर आपण काय करतो, शेवटी घरी जाऊन बसतो, परंतु त्याचा काही उपयोग होत नाही. परंतु ह्या ज्या विद्यापीठ आहेत, ही जी विद्यापीठ आहेत, ही विद्यापीठ ब्रँड विद्यापीठ आहेत. या विद्यापीठातून जर आपण शिकला तर आपल्याला कुठे ना कुठेतरी सामाजिक क्षेत्रामध्ये काम करण्याची संधी मिळते आणि संधी मिळते देशाच्या राष्ट्र निर्मात्यामध्ये आपण निर्माणीमध्ये आपण आपला हातभार लागू शकतो, आपली कनेक्टिव्हिटी वाढते, आपल्या अजून आपल्यातला संवाद क्षमता वाढते, बहुत साऱ्या ज्या गोष्टी आहेत ज्या माध्यमातून आपल्याला याच्या फायद्याच्या असणार आहेत. आपली इंग्रजी इम्प्रूव्ह होणार आहे, सर्व गोष्टी, आपली मित्रता जी काही आहे त्याची सुद्धा संबंध आपले संपूर्ण भारतभर विद्यार्थ्यांचे संबंध या ठिकाणी वाढीस लागतात. ह्या सर्व ज्या बाबी आहेत या बाबी म्हणजे या इथून MA केल्यानंतर किंवा इथून डिग्री केल्यानंतर या सर्व गोष्टी होत आहेत. नंतर एक विद्यार्थ्यांच्या मनात एक भावना असते की मी BSc विद्यार्थी आहे, मी कशाला MA करू, मी BA विद्यार्थी आहे, मी नंतर इंजिनिअरिंगचा विद्यार्थी आहे, मी कशाला इथे MA करू. तर विद्यार्थी मित्रांनो, यात ह्युमॅनिटीजचे जे काही कोर्स आहेत हे तुमच्या सर्व गोष्टीशी रिलेटेड आहे. याचा अर्थ असा नाही की आपली एक मानसिकता बनवून ठेवलेली आहे इकडल्या ग्रामीण भागातील किंवा जे काही आपले लेक्चरर्स आहेत किंवा प्राध्यापक आहेत त्यांनी सांगितलेलं आहे आपल्याला की BA झाल्यानंतरच MA करायचं, BBA झाल्यानंतरच MBA करायचं, BCom झाल्यानंतरच MBA करायचं, अशी ही मानसिकता आपण बनवून ठेवलेली आहे. त्यामुळे असं डोक्यात न काढा की BE वाला सुद्धा, इंजिनिअरिंग वाला सुद्धा विद्यार्थी MA करू शकतोय, BSc वाला विद्यार्थी सुद्धा MSc करू शकतो. कारण आता जे IHS ला जे काही विद्यार्थी बंगलोरला गेलेले आहेत ते BA वाले, BSc वाले विद्यार्थी MSc करताय, लक्षात घ्या. BA वाले विद्यार्थी MSc करताय, कुठे, कोणत्या विषयात, तर इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट, जे की आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट ही MSc आहेच नाही. आपल्याकडे फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ असे MSc असतात. म्हणजे अशा वेगवेगळ्या जे काही देशाच्या जडणघडणीत उपयोगात येणारे जे काही कोर्सेस आहे या माध्यमातून जर आपण शिक्षण घेतलं तर नक्कीच आपल्याला प्लेसमेंटचेही चान्सेस असते आणि सामाजिक क्षेत्रात काम करण्याचा अनुभव आणि एक समाधान, एक आनंद आणि त्यात तुम्हाला सॅलरी सुद्धा मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे अनुभव, शिक्षण या सर्व गोष्टी महत्वाच्या आहेत. याकरिता आपल्याला जर या विद्यापीठांमध्ये शिक्षण घ्यायचं आहे तर आपली ऑनलाईन बॅच येत्या 10 दिवसामध्ये सुरू होईल. त्याकरिता हा व्हिडिओ बनवत आहे. जी तुमची स्वतःची माहिती, ज्यांना इच्छाशक्ती आहे, ज्यांना इच्छा आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांपर्यंत, तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, शेअर करा, ग्रुपला शेअर करा, ग्रामीण भागातील ग्रुपला शेअर करा, कॉलेजच्या ग्रुपला शेअर करा, प्राध्यापकांना शेअर करा, आपले स्वतःच्या कम्युनिटीचे असेल किंवा स्वतःच्या फॅमिलीचे ग्रुप्स असेल त्यावरती शेअर करा, जेणेकरून आपल्या कोणत्या तरी गरीब होतकरू तळागाळातील मागास विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल आणि ज्या माध्यमातून मोफत शिक्षणासाठी तो आपलं राज्य सोडून देशातील इतर नामांकित विद्यापीठामध्ये तो प्रवेश मिळवेल. त्याच्यासाठी आपण मदत करण्यासाठी तत्पर आहोत. हेच आजच्या व्हिडिओमध्ये होते. ही माहिती आपल्याला काय वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. या व्यतिरिक्त तुम्हाला जे काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये ते प्रश्न तुम्ही विचारू शकता किंवा Snehnils Art Of Teachingचे दोन्ही ग्रुप आहेत, एक टेलिग्रामचा ग्रुप आहे, एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, या दोन्ही ग्रुपला तुम्ही जॉईन होऊ शकता विद्यार्थी मित्रांनो. धन्यवाद.